येलन मातला कुपनीला डाटला ग, येलन मातला कुपनीला डाटला ग. कवतेस कोणाला रे भाताचा कणगाना, कवतेस कोणाला रे भाताचा कणगा नाय तुझ्या साट्याला रे, भाताचा कणगा नाय तुझ्या साट्याला रे. एलन मातला कुपनीला डाटला रे, एलन मातला कुपनीला डाटला रे. सोनाराच्या पोरा डरकवतेस कोणाला रे, सोनाराच्या पोरा डरकवतेस कोणाला रे. एक गुंज सोना नाय तुझ्या साट्याला रे, एक गुंज सोना नाय तुझ्या साट्याला रे. एलन मातला कुपनीला डाटला रे, येलन मातला कुपनीला डाटला रे. कोल्याच्या पोरा डरकवतेस कोणाला रे, कोल्याच्या पोरा डरकवतेस कोणाला रे. सुकटीचा भुसा नाय तुझ्या साट्याला रे, सुकटीचा भुसा नाय तुझ्या साट्याला रे. एलन मातला कुपनीला डाटला रे, येलन मातला कुपनीला डाटला रे. एलन मातला कुपनीला डाटला रे, एलन मातला कुपनीला डाटला रे. रे भंडाऱ्याच्या पोरा डरकवतेस कोणाला रे, भंडाऱ्याच्या पोरा डरकवतेस कोणाला रे. मारीचा टिंबा नाय तुझ्या साट्याला रे, मारीचा टिंबा नाय तुझ्या साट्याला. एलन मातला कुपनीला डाटला रे, एलन मातला कुपनीला डाटला रे.